आष्टा वाळवा रस्त्यावरील बिरोबा मंदिरानजीक असलेल्या येडताक पांडू ते फकीरसर PanandRasta शेतकऱ्यांच्या अनेक वर्षांच्या वनवासानंतर प्रशासनाच्या सहकार्यामुळे खुला झाला. या रस्त्याचे उद्घाटन उपजिल्हाधिकारी सविता लष्करे, अप्पर तहसीलदार राजशेखर लिंबारे, नायब तहसीलदार राजेश रजपूत यांच्या हस्ते झाले. राजशेखर लिंबारे यांच्यासह प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांची वेळोवेळी समजूत काढली. त्यांना रस्त्याचे महत्त्व पटवून देऊन तडजोड केल्याने सुमारे अडीच ते तीन किलोमीटर PanandRasta शेतकऱ्यांना मिळाला. जिल्हाधिकारी अशोक काकडे, अप्पर जिल्हाधिकारी सुशांत खांडेकर, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्नेहल कणीचे, उपजिल्हाधिकारी सविता लष्करे, उपविभागीय अधिकारी श्रीनिवास अर्जुन यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार राजशेखर लिंबारे, नायब तहसीलदार राजेश रजपूत, मंडल अधिकारी संभाजी हांगे यांनी परिसरातील शेतकरी शिवपुत्र पांडुरंग माई, मोहम्मद अली गुलाब शेख, गणपती बायशा माई, मारुती दगडू रेवले, रिजवान मोसा नायकवडी, जाकीर सिराज मुजावर, केदार लक्ष्मण माई, अंजुम जहांगीरदार मुल्ला, मोसा महमूद शेख, सय्यद सरदार मिया, बाबालाल मुल्ला, शकील चंदुलाल नायकवडी, अशोक बबन पाटोळे, सिकंदर रोशन मिया शेख, समीर गुलाब फकीर, मारुती श्रीराम नायकवडी यांच्याशी चर्चा करून पाणंद रस्त्याबाबत चर्चेतून मार्ग काढला. रस्ता सात बारावर नोंद झाल्याने सर्व शेतकऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ व सात बारा देऊन सन्मानित करण्यात आले. उपजिल्हाधिकारी सविता लष्करे, तहसीलदार राजशेखर लिंबारे, नायब तहसीलदार राजेश रजपूत, संभाजी हंगे यांचा राजाराम बापू कारखान्याचे माजी संचालक विराज शिंदे, माणिक शेळके, किरण काळोखे, सतीश माई, राजकेदार आटुगडे, शकील मुजावर, गुंडा मस्के, अर्जुन माने यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. महसूल अधिकारी आरती माई, ग्राम महसूल अधिकारी शिवाजी साखरे, दुष्यंत पाटील, अमित जंगम, दत्तात्रय शिवशरण, अरफाज मुजावर, बिराप्पा सांगोलकर, कृष्णात सूर्यवंशी, बाबासाहेब नायकवडी, पटेल कोळी यांच्यासह शेतकरी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांना सातबारे वाटप करून मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.